Vicky kaushal आणि रश्मिका मंदाना यांच्या मुख्य भूमिका असलेला लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा हा सिनेमा 45 दिवसानंतरही सर्वत्र धुमाकूळ घालत आहे. त्यातच आता salman khanचा सिकंदर सिनेमा देखील प्रदर्शित झाला आहे. पण असा असतानाही अद्याप छावाचीच हवा असल्याचं दिसून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र chatrapati sambhaji maharaj यांच्या जीवनावर हा सिनेमा बेतलेला आहे, हे आपल्याला ठाऊकच आहे. यामध्ये शंभूराजांच्या शौर्याचा आणि त्यागाचा इतिहास दाखवला असून तो प्रसिद्ध साहित्यिक शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीवर आधारित आहे. हा सिनेमा कमाईचे आत्तापर्यंतचे सगळे रेकॉर्ड हळूहळू मोडताना दिसत आहे. नुकताच या सिनेमाने 500 करोडचा टप्पा पार केला असून तो 2025चा सर्वात जास्त कमाई करणारा सिनेमा ठरला आहे. अजूनही प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद पाहता कदाचित पुढच्या आठवड्यात हा सिनेमा 600 करोडचा टप्पा देखील पार करेल. या सिनेमातील असे अनेक सीन आहेत जे पाहताना अक्षरशः अंगावर काटा उभा राहतो. अनेकांनी हा सिनेमा फक्त एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तर तीन वेळाही पाहिला आहे. पण आता प्रश्न असा निर्माण होतो की हा सिनेमा एवढा हिट का ठरला? प्रेक्षकांना आकर्षित करण्यात हा सिनेमा एवढा यशस्वी का ठरला? याच प्रश्नांचा मागोवा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. chatrapati shivaji maharaj हे भारतीय इतिहासातील एक आदरणीय व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या शौर्याच्या कथा सर्वश्रुत आहेत. महाराष्ट्राबाहेरही बरेच लोक शिवाजी महाराजांचं शौर्य आणि पराक्रमाशी परिचित आहेत. परंतु स्वराज्यासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या संभाजी महाराजांची हृदयस्पर्शी आणि दुःखद कहाणी महाराष्ट्राव्यतिरिक्त फार कमी लोकांना माहीत होती. मात्र छावा सिनेमाच्या निमित्ताने भारतीय इतिहासाचा हा अविस्मरणीय अध्याय इतक्या भव्य पद्धतीने जिवंत केला आहे की संभाजी महाराजांच्या संघर्षाबद्दल, शौर्याबद्दल आणि त्यांच्या हौतात्म्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता आणखीनच वाढली. खरं तर छावा यशस्वी होण्यामागील महत्त्वाचा घटक म्हणजे सर्वसामान्यांना छत्रपतींच्या घराण्याबद्दल असलेली आत्मीयता. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या अनेक गोष्टी देशातील लोकांना ठाऊक आहेत, मात्र त्यांचे पुत्र छत्रपती संभाजीराजांच्या कार्याबद्दल किंवा त्यांच्याबरोबर नेमकं काय घडलं होतं हे अनेकांना माहीत नव्हतं. पण जेव्हा या सिनेमाचा ट्रेलर आणि टीझर प्रदर्शित झाला तेव्हा मात्र लोकांची उत्सुकता आणखीनच ताणली गेली. ज्या ज्या लोकांनी हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन पहिल्यांदा पाहिला त्यांच्यासाठी हा अनुभव खूप रंजक होता. शिवाय बिगर मराठी प्रेक्षकांना याबद्दल अधिक उत्सुकता होती. खरं तर भारतात आणि त्यातही महाराष्ट्रात संभाजी महाराजांना खूप मानाचं स्थान आहे. त्यांचं संपूर्ण जीवन संघर्षमय राहिलं आहे. त्यांनी स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान आणि त्याग अद्वितीय आहे. त्यांच्या याच दगदगत्या इतिहासावर बॉलिवूडमध्ये पहिल्यांदाच एवढा भव्य सिनेमा बनवण्यात येत असल्याने प्रेक्षकांनी सिनेमागृहात प्रचंड गर्दी केली. सिनेमा प्रदर्शित होण्याच्या आधीच सिनेमाचे ॲडव्हान्स बुकिंग झालं होतं. छावा सिनेमाचा ट्रेलर लॉन्च होताच सोशल मीडियावर तो खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. सगळीकडे या ट्रेलरची चर्चा होती. तसंच प्रत्येकाच्या मोबाईलच्या स्टेटसला हाच एक ट्रेलर दिसून येत होता. त्यामुळे साहजिकच जगभरातून या सिनेमाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सिनेमा रिलीज झाल्यानंतर अनेक शिवभक्तांचे सिनेमागृहात शिवरायांची गारद देण्याचे आणि प्रेक्षक हमसून हमसून रडण्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले. ते पाहून या सिनेमात खरंच काहीतरी खास दाखवण्यात आलं आहे अशी लोकांची भावना झाली. त्यामुळे साहजिकच चित्रपटगृह हाऊसफुल झाले.
Vicky kaushal चा अभिनय देखील या सिनेमाला हिट करण्यास सहाय्यक ठरला. सध्या त्याच्या दमदार अभिनयाचं खूप कौतुक होत आहे. खरं तर त्याने या सिनेमासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या रोलसाठी त्याने आपलं वजन 80 किलोवरून 105 किलोपर्यंत वाढवलं होतं. याशिवाय या चित्रपटात त्याने तलवारबाजी, घोडेस्वारी आणि आपल्या सैन्याचं मनोधैर्य उंचावण्याचा अभिनय उत्तम प्रकारे केला आहे. मग त्यामध्ये नमो पार्वतीपते हर हर महादेव हा अंगावर शहारे आणणारा जयघोष असेल, नाहीतर क्लायमॅक्सचा सीन असेल, वस्तुतः प्रत्येक सीनमध्ये Vicky kaushal ने आपला जीव ओतला असल्याचं दिसून आलं. त्यामुळे तो Vicky kaushal वाटलाच नाही, तर त्याने आपल्या अभिनयातून छत्रपती संभाजी महाराजांना पुन्हा एकदा जिवंत केलं. एकूणच उत्तम कथाकथनासोबतच छावा या सिनेमाने प्रेक्षकांना तल्लीन करणारा अनुभव दिला. या चित्रपटाचं छायांकन, युद्धाचे दृश्य, पोशाख सर्व गोष्टी इतक्या बारकाईने डिझाईन केल्या आहेत की हा चित्रपट पाहताना त्या गोष्टी आपल्याला शिवकाळात घेऊन जातात. या सर्व गोष्टी उत्तम जुळून आल्याने छावा सिनेमा हिट ठरला. हा चित्रपट केवळ एक ऐतिहासिक कलाकृती नाही, तर तो आपल्या लोकांसाठी आणि आपल्या भूमीसाठी लढणाऱ्या महान योद्ध्याला वाहिलेली श्रद्धांजली आहे असं म्हटलं तर अजिबात वावं ठरणार नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.